कदंब महामंडळ बदलत्या काळा प्रमाण प्रवासांच्या सेवा आणि सुविधांनी वेगवेगळे वेग बदल करतात ते प्रमाण कदंब बसीतल्या प्रवास फाटल्या करत महामंडळ स्मार्ट ट्रान्झिट कार्डचे मुख्यमंत्री प्रमोद सावंत हांचे अस्तुके अनावरण केले स्मार्ट सिटीर सिटीत खातीर खाशेल युव्ही स्मार्ट बसी तैनात केल्या स्मार्ट सिटी ह्यो बसी स्मार्ट जावच्यो म्हणून ह्या बसीच्या खातीर स्मार्ट कार्ड दिवस थारायले पण हे स्मार्ट कार्ड किती ते कसे वापरप तसेच हे कार्ड खशे करप हची खुपशा जणांना माहिती नमस्कार भांगरभूच्या डिजिटल रिपोर्टात सगळ्यां स्मार्ट सिटीत इ व्ही कदंब तिकिटे खाती स्मार्ट कार्ड सक्तीचे केल्यान प्रवाशांमध्ये घुसपा गोंदळ झाला कारण तिशी खुपशा जणांना पुराय माहिती ना पहिली स्मार्ट सिटीतल्या चलपी मार्गारसींनी हे कार्ड वापरप चालू केले पूण लव्ह लव आता सगळ्याच मार्गा वेल्या बसींनी खाती स्मार्ट कार्ड मागतात ताका लागून स्मार्ट सिटीतल्या इवी कदंब बसीतल्या प्रवास करप्यांनी स्मार्ट कार्ड गरजेचे हे स्मार्ट कार कार्ड एटीएम सारखेच असा हातूत प्रवाशांक रिचार्ज करचे पडटा उण्यात उने शंभर रुपया वा ताचे तुम्ही तातूंत रिचार्ज करू शकता आणि जेन्ना बसींतल्यान प्रवास करता करतात पीओएस स्वायप स्वयप करते कार्ड करतना तुमकां पहिली कार्ड प्रक्रिया शुल्क एकशे पन्नास रुपया दिवचे ताचे उपरांत तुम्ही कार्डात रिचार्ज करू शकता एकदा कार्डात रिचार्ज केले उपरांत ते रिचार्ज सोपासर राज्यभर चलपी कदंब बसींतल्यान प्रवास करपाक मेळटा एकदा ते कार्डातले पैसे सोपले काय ते परत रिचार्ज करचे कागदी पास महिनो झालो काय वापरूंक मेळना नवो काढचं पडटा तसे ह्या कार्डाचे ना ते पैसे सोपासर वापरूंक मेळटा हे कार्ड तुम्ही आशिल्ल्या आशिया वरवीं घेऊ शकता वा कॅशलेस डॉट केटीसीएल डॉट गोवा डॉट गोव्हर्मेंट डॉट इन हे वेबसाईटीचे वचून ऑनलाईन पद्दतीन कार्ड बुक करपाक शकता वेबसायटीचे कार्डा खातीर बुकिंग केले उपरांत एक नंबर येतलो तो नंबर पणजे कदंब स्टँडार काउंटरचे दिवच आणि आपले कार्ड घेऊ ते कार्डातले पैसे सोपल्यावर हेच वेबसायटीचेर वचून रिचार्ज करचे तसेच कार्डात आशिल्ले शिल्लक पैसे तुम्ही तपासू शकता अशोच माहिती दिवपी बातम्य ऐकुप भांगरभूचं फेसबुक आणि ट्विटर फॉलो करपाक विसरू नका ताज्या वाचपा खातीर भेट दियत भांगरभूं वेबसाईटी डब्ल्यू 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 डॉट भांगरभूंय डॉट कॉम तशेंच भांगरभूंयच्या युट्यूब चॅनलाक सबस्क्राईब करा Thank <laughs> you.